मम्मी, आज तुला उपवास आहे ना, तर साबुदाणा खिचडी बनवू का तुला खायला?
हा, बनव की, पण लाल मिरची मधलं बनव, मस्तपैकी झणझणीत झालं पाहिजे.
ठीक आहे. तर मंडळी, सगळ्यात पहिलं तर घ्यायचं साबुदाणा, त्याला टाकायचं एका पातेल्यात, पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचं. मग नंतर थोडस पाणी ठेवायचं आणि याच्यावर झाकण ठेवून आता दोन तीन तासासाठी भिजून घ्यायचं. आणि मग नंतर बटाटा कापून घ्यायचं, असं उभं उभं कापायचं बरं का, खूप छान लागतं. आणि लगेच शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि थंड करून त्याला बारीक करून घ्यायचं. आणि लगेच काय करायचं, आता साबुदाण्याकडे बघायचं, साबुदाणा चांगला भिजलेला असतो बरं का. आता काय करायचं मग, आता लगेच कढई ठेवायची गॅसवर आणि टाकायचं तेल. आता इथं चिप्स पण तळीते मम्मीसाठी थोडे. आता लगेच त्याच्यामध्ये आपण कापून घेतलेले बटाटे टाकायचे. आता त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात आता एव्हरेस्टची लाल मिरची पावडर टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि लगेच बारीक करून घेतलेले शेंगदाण्याचं कूट टाकायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच भिजवलेला साबुदाणा टाकायचा, चांगलं परतून घ्यायचं आता. आणि गॅस मीडियम नाही तर लो ठेवायचं बर का, आणि चांगलं परतून घ्यायचं, नाही तर कच्ची राहील बर का, मग दुखन पोट, त्याच्यामुळे चांगलं परतायचं. आणि आता काय झाली की आपली खिचडी रेडी. आणि आता लगेच वाढून घ्यायचं आणि खायला बसायचं. पण मी आता पहिलं नाही खाणार, पहिलं मम्मीला देणार, मग मी खाणार. तर आजच्या पुरतं एवढंच होतं. कसं वाटला व्हिडिओ कमेंट करा बर का, खिचडी कशी वाटली.